श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. देवांचे प्रिय बाळ, जे कोणी या क्षणाला ही पवित्र कथा ऐकत आहे त्यांच्या आयुष्यातील देवादिदेव महादेव सर्व संकटांचा नाश करोत. त्यांच्या आयुष्यात सुख, संपत्ती, आनंद आणि भरभराट देवत आणि त्यांच्या आयुष्यातील येणाऱ्या संकटाचे निरसन करोत. ही कथा ऐकल्याने जीवनातील मोठ्यात मोठे संकट दूर होईल, अकाल मृत्यू हरण केल्या जाईल. इतकी पावन ही कथा आहे, त्यामुळे ऐकताना अर्धवट सोडू नका. सांब सदाशिव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. आज ही कथा ऐकण्याचा तो सुयोग तुम्हाला प्राप्त झाला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात जी ही कथा ऐकत आहात. देवाला त्रिवार वंदन करून या कथेला सुरुवात करू. एकदा कैलास पर्वतावर देवी पार्वती आणि भगवान शिव संवाद करत असताना नंदी दूरवरून चिंताग्रस्त दिसत होता. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, माझी आणि नंदीची ही कथा जो मनुष्य आजच्या दिवशी ऐकेल त्याच्यावर मरेपर्यंत गरिबी, संकट आणि काही त्रास त्याला त्रासदायक ठरणार नाही. त्याचा कधी अकाल मृत्यू होणार नाही. त्यांच्या घरावर येणारे संकट मी माझ्या आशीर्वादाने दूर करेल. जी ही कथा ऐकतील त्याची इच्छा माझा नंदी पूर्ण करेल. भगवान भोलेनाथ म्हणतात, ही कथा अर्धवट ऐकून सोडण्याची चुकी करू नका. ही कथा ऐकल्याने कित्येकांना दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसला आहे. आजारातून, शत्रूपासून त्यांना भय नाही. आणि आता ही कथा ऐकल्याने तुमच्या आयुष्यात जे काही चमत्कार होतील ते तुम्ही लवकरच अनुभवाल, कारण ही कथा तुम्ही मनपूर्वक ऐकायला घेतली आहे. बाळांनो, तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही सुख समृद्धीचे द्वार तुमच्यासाठी उघडत आहात. तेव्हा शेवटपर्यंत ही कथा ऐका. देव म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला आनंदपूर्वक ही कथा ऐकायला घेत आहे त्याच्या आयुष्यात शिवाचे वास्तव्य कायम राहील आणि त्याच्या घरावर येणारे प्रत्येक संकट मी माझ्या आशीर्वादाने दूर करेल. ही कथा ऐकत असताना तुमच्या आयुष्यात अनेक चमत्कार देखील घडून येताना तुम्ही पाहाल. देवाचा जयघोष करायला ओम नमः शिवाय, हर हर महादेव माझा देव महान लिहायला विसरू नका. जेही कुणी देवभक्त या क्षणाला ही कथा ऐकत आहेत त्यांच्या आयुष्यात कुठलीही कमतरता देव ठेवणार नाही असे देवाचे वचन आहे. प्राचीन काळी देवाधिदेव महादेव आपल्या कैलास पर्वतावर ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या जवळच त्यांचा नंदीही त्यांची सेवा करण्यासाठी नितांत श्रद्धेने हजर असे. नंदीला देवासाठी अनन्यसाधारण प्रेम होते. देवाधिदेव महादेव भक्ताचे पालन करता आणि संहारकर्ता सुद्धा आहेत. ते दयेचे, करुणेचे सागर आहेत. त्यांचा वाहन नंदी देखील त्यांचा परम प्रिय आहे. नंदी म्हणजे नुसतं बैल नसून तर भक्ती, श्रद्धा आणि निष्ठेचे प्रतीक आहे. ही कथा आपल्याला सांगते की भगवान शिवशंकराच्या चरणी जर तुम्ही संपूर्ण श्रद्धा ठेवल्यास तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या जातात. तुमच्या येणाऱ्या संकटांना भगवान शिव आपल्या आशीर्वादाने नष्ट करतात. जे कोणी चिंताग्रस्त, त्रास आणि खूप काही अशा समस्येने ग्रस्त आहेत त्यांनी देवाधिदेव महादेवाचे चिंतन केल्यास सर्व काही देवाधिदेव महादेव त्यांच्या आयुष्यातून येणारे संकट, त्रास आणि सगळे काही क्लेश दूर करतात. प्राचीन काळात देवाधिदेव महादेव आणि पार्वती माता संवाद करत असताना तिथे जवळच नंदी उभा होता. नंदी चिंताग्रस्त वाटत होता. त्याचा मनोभाव काहीतरी विचलित आहे असे देवाधिदेवांना कळले होते. माता पार्वतीने नंदीला जवळ बोलावले. नंदी, तू इतका चिंताग्रस्त का आहेस? तुझ्या मनात काही चिंता आहे का? तेव्हा थोडा वेळ शांत राहून नंदीने उत्तर दिले, माता पार्वती, मी भाग्यवान आहे. माझ्या हातून देवाधिदेव महादेवाची पूजा अर्चना केल्या जात आहे. पण मला कधीकधी भय त्रास देते की माझ्या हातून काही चूक घडल्यास मी भविष्यात माझ्या प्रभूंना प्राप्त करेल का? मला हे सतत त्यांची पूजा अर्चना करायला मिळेल का? ते मला त्यांच्यापासून दूर तर करणार नाहीत ना? देवाधिदेवांचे उत्तर नक्की ऐका. लगेच देवांनी नंदीला जवळ बोलावले.
नंदी, तू माझा प्रिय आहेस. भक्ती ही विश्वासाने आणि प्रेमाने केली जाते. जिथपर्यंत तुझ्या मनात निष्ठा आहे तिथपर्यंत तुला माझ्यापासून दूर जाण्याची भीती नसावी. नंदी म्हणतात, पण कधीकधी प्रभू, माझ्या मनात ती भीती निर्माण होते. भविष्यात कोणत्या संकटांचा सामना करावा लागेल हे माहीत नाही. माझी सेवा पूर्ण होईल का? मला तुमचे प्रेम तसेच मिळेल का? नंदीने विचारले. त्यावर भोलेनाथ म्हणाले, देवांनी एका हातात त्रिशूळ घेतले आणि कैलासावर एका ठिकाणी वार केला. त्या ठिकाणी एक सुंदर जलाशय निर्माण झाले. देवांचे तेज त्या पाण्यात उतरले आणि ते पाणी अगदी स्वच्छ आणि निर्मळ दिसू लागले. देव म्हणाले, नंदी, या पाण्यात पहा, तुला काय दिसते? नंदीने त्या पाण्यात पाहिले. लगेचच तो म्हणाला, देवा, आपले रूप आणि माझे प्रतिबिंब या स्वच्छ निर्मळ पाण्यात दिसत आहे. तो आश्चर्यचकित होऊन ते पाहू लागला. नंदी म्हणाला, देवा, मी यात तुम्हाला आणि मला दोघांनाही पाहत आहे. देवांनी उत्तर दिले, हेच ते सत्य आहे. जेव्हा भक्त माझे नाम स्मरण करतो तेव्हा त्याला निष्ठा आणि प्रेमामुळे मी प्राप्त होतो. तेव्हा मी निरंतर त्यांच्यासोबत उभा असतो. तुला माझ्यापासून वेगळे होण्याची भीती का वाटते? जसे हे प्रतिबिंब तुला कायम दिसेल तसेच मी माझ्या प्रत्येक भक्तासोबत असतो. जिथपर्यंत मनात भक्ती आणि श्रद्धा कायम आहे तिथपर्यंत मी माझ्या भक्तांना सदैव रक्षण करतो. नंदी, चिंता आणि भय तुला कधीही स्पर्श करू नये, कारण जे कोणी मला मनोभावे भजतात, जे माझी पूजा अर्चना करतात, माझ्यावर श्रद्धायुक्त अंतःकरणाने प्रेम करतात, त्यांच्यापासून मी कधीही दूर नाही. हे ऐकून नंदीच्या मनातील सर्व शंका दूर झाल्या. नंदी पुन्हा आत्मविश्वासाने देवाची श्रद्धायुक्त अंतःकरणाने पूजा अर्चना करू लागला आणि देवाधिदेव महादेवांच्या चरणी वंदन करू लागला. ही कथा आपल्याला शिकवते की भगवान शंकर आणि भक्तांचे अटूट नाते आहे, जे श्रद्धेने बांधलेले आहे. जिथपर्यंत श्रद्धा आहे तिथपर्यंत देवाचा आशीर्वाद कधीही दूर होणार नाही. जिथपर्यंत आपली भक्ती पूर्ण श्रद्धेने आहे तिथपर्यंत कधीही देव आपल्यापासून दूर नाही. चिंता दूर करण्याचा मार्ग म्हणजे भक्ती, श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवाला हाका मारणे.
आणि भगवान शिवशंकराची स्मरण केल्याने कुठलीही चिंता आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही, कुठलेही संकट आपल्यावर येऊ शकत नाही. आपले शिव कधीही भक्तांपासून वेगळे होऊ शकत नाही, कारण भक्तीने हाका मारल्यास देव त्वरित पावणारे आहेत, देव त्वरित आशीर्वादित करणारे आहेत. जे कोणी भक्त श्रद्धेने नामस्मरण करून भगवंताला आठवतात, देवाला प्रभूंना आठवतात, ते कधीही देवापासून वेगळे केले जात नाहीत. आता पुढील कथा ऐका. त्या कथा ऐकल्यामुळे तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, काळजी तर दूर होतेच, पण कुटुंबात होणारे वादविवाद टाळल्या जातात. देवाच्या आशीर्वादाने संसार सुखाचा होऊ लागतो. पती पत्नीमधील वादविवाद संपवण्यात येतात. देवाकडून ते आशीर्वादित केले जातात. ही पुढील कथा तुमच्या आयुष्यातील सर्व काही दुःख, संकट आणि क्लेश दूर करणारी आहे. ही पवित्र कथा पुढील काही क्षणात ऐकूया. जर तुमच्याही वैवाहिक जीवनात काही अडचणी, त्रास, क्लेश, दुःख असतील तर ही पवित्र कथा पूर्णपणे ऐका. आज महापर्व आहे, शिवरात्री आहे. आज जो कोणी स्वामींचा, देवांचा प्रिय बाळ ही कथा ऐकतो त्याच्या आयुष्यातील, त्याच्या जीवनातील, त्याच्या कुटुंबावरती माता पार्वती आणि देवांचा आशीर्वाद सतत राहून त्याच्या आयुष्यातील क्लेश, दुःख आणि संकट हरण केल्या जातात. त्यांच्यामधील वैवाहिक जीवनातील ते क्लेश संपवल्या जातात. भक्तांनो, वैवाहिक जीवन हे विश्वास, प्रेम आणि समर्पण भावनेने भरलेले असले आणि आधारावर आधारलेले आहे. परंतु कधीकधी वैवाहिक जीवनामध्ये मतभेद होतात. जर अशा वेळी संयम आणि प्रेम असेल तर कोणताही वादविवाद दीर्घकाळ टिकू शकत नाही. देवाधिदेव महादेव आणि पार्वती माता हे उच्च कोटीचे जगातील सर्वोत्तम दाम्पत्य आहे. त्यांच्यातही काहीतरी मतभेद काही काळापुरते होते, पण त्यांच्या उच्चतम प्रेमामुळे, समर्पणामुळे ते सगळे काही वाद मिटून त्यांचे प्रेम अमर आहे. ही कथा त्यांच्या जीवनावर आधारित आहे, जी पतीपत्नींचे प्रेम वाढवणारी आहे आणि वाद मिटवण्यास मदत करते. प्राचीन काळात देवाधिदेव महादेव आणि पार्वती माता कैलासावर सुंदर जीवन व्यतीत करत होते. दोघेही एकमेकांची परस्पर काळजी घेत होते. महादेव प्रभूंना अधिक रस ध्यानात आणि ध्यान साधनेत लागत होते, तर माता पार्वतीचे आपले कुटुंब आणि आपला परिवार यावर अधिक विश्वास होता. एकदा माता पार्वतीने भगवान शिवशंकराकडे एक इच्छा व्यक्त केली की हे देवा, मला या पृथ्वी तलावर राहून ते सुख उपभोगायचे आहे. आपण एक सुंदर राजमहाल बांधूया आणि त्यात आनंदाने राहूयात. देवाधिदेव महादेव म्हणाले, पार्वती, सुख क्षणिक आहेत. आपण जीवन साधेपणात व्यतीत केले पाहिजे. हे महाल, ऐश्वर, सुख सर्व काही नश्वर आहे. मात्र पार्वतीला ते काही पटले नाही. देवा, मी तुमची पत्नी आहे. माझेही काही स्वप्न आहे. मला देखील सुखी जीवन जगायचे आहे. आपण एक राजमहल नक्कीच बांधूया. मग हसून शिवांनी काहीही उत्तर दिले नाही. मात्र काही दिवसांनी देवीला असे वाटले की देवांनी फक्त आपल्याला ऐकले आणि काही उत्तर दिले नाही. तेव्हा देवी पार्वतीला असे वाटले की आपल्या इच्छेकडे देवाधिदेव दुर्लक्ष करत आहेत. देवी थोड्या रागावल्या आणि म्हणाल्या, देवा, तुम्ही माझ्या इच्छेकडे नेहमीच दुर्लक्ष करता आणि माझ्या इच्छांना महत्त्व देखील देत नाही. जर तुम्ही माझ्या भावना समजून घेतल्या नाही तर मी कैलास पर्वत सोडून जाईल. हे ऐकून भगवान शिव शांतच राहिले. त्यांना समजले होते की माता हे भावनेच्या भरात बोलत आहे. त्या काही काळासाठी तिथून दूर गेल्या. त्या पृथ्वीवर एका सुंदर बागेत राहू लागल्या. त्यांना असे वाटले की जेव्हा शिव माझ्यावर प्रेम करतात तर मला शोध घेत नक्कीच ते इथपर्यंत येतील. देवांना हे माहीत होते की त्या जरी रागावल्या आहेत, त्या दूर गेल्या आहेत, तरी त्यांना हे माहीत होते की त्यांचे प्रेम माझ्यासाठी कमी नाही. एक दिवस महादेवाने नंदीला बोलावले आणि सांगितले की त्या स्वतः समजून घेतील. प्रेम आणि सहवास सर्वात महत्त्वाचा आहे. माता पार्वती काही दिवस पृथ्वीवर राहिल्या, पण त्यांना काही दिवसातच जाणवले की देवाशिवाय आपण अपुरे आहोत. त्यांना आपल्या चुकीची जाणीव होऊ लागली. माझे खरे सुख शिवाच्या सान्निध्यात आहे. त्यांच्यासोबतच मी सुखी आणि आनंदी राहू शकते. माता परत कैलासावर परत आल्या आणि हात जोडून शिवासमोर उभ्या राहिल्या. प्रभू, मला माफ करा. मी अज्ञानामुळे तुमच्यावर रागावले.
मला कळले आहे की खरी संपत्ती आपले प्रेम आहे आणि आपला सहवास आहे. शिव म्हणाले, प्रिय पार्वती, प्रत्येक पतीपत्नीमध्ये वादविवाद आणि काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे मतभेद होतात, पण जर समजूतदारीने प्रेमाने ते मिटवले पाहिजेत. वैवाहिक जीवनात समृद्धी असावी, पण त्याहीपेक्षा मौल्यवान आहे ते वैवाहिक जीवनासाठी एकमेकांचा सहवास, विश्वास आणि सर्वात मोठे म्हणजे त्यांचे प्रेम. जोडीदारांनी एकमेकांशी वागताना सहमतीने वागावे. माता पार्वतीने त्यानंतर शिवांना वंदन केले. त्या क्षणापासून देवाधिदेव महादेवात आणि पार्वती मातेत अधिक प्रेमाचा आनंद अधिक वाढू लागला. ही कथा आपल्याला शिकवते की पती पत्नींमध्ये वादविवाद होतात, काही क्लेशही होतात, पण दुरावा हे त्याचे उत्तर नाही. माता पार्वती आणि शिवशंकर हे एक प्रेमाचे प्रतीक आहे. जसे तुम्हाला तुमच्या संसारात आनंद, सुख आणि कौटुंबिक सुख, वैवाहिक सुख आवश्यक आहे, तर तुम्ही समजूतदारीने वागले पाहिजे, एकमेकाचे समजून घेतले पाहिजे. भांडणामुळे अहंकार वाढतो आणि अहंकारामुळे दुरावा निर्माण होतो, ज्याचा तुम्ही जर आपल्या जीवनात सहभागच होऊ दिला नाहीत तर वैवाहिक जीवन सुखी होईल, आनंदी होईल. कारण कधीकधी इच्छा एवढ्या वाढू लागतात कारण त्यांना सीमा नाही आहे. संसारात एकमेकांना समजून घेणे हेच सर्वात मौल्यवान आहे. तुमचे अधिक प्रेम आणि अधिक सहवास तुमच्या कौटुंबिक सुखाचे एक चिन्ह आहे. एकमेकांसोबत राहणे, प्रेमाने राहणे, आपुलकीने राहणे आणि समर्पित असणे हेच वैवाहिक जीवनाचे सर्वात मौल्यवान आणि खूप काही महत्त्वाचे ठरणार आहे. तेव्हा प्रत्येकाने आपले जीवन सुखी करण्यासाठी देवांचा या कथेचा नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. वादविवाद झाले तरीही काही मनात ठेवू नये आणि एकमेकांशी बोलणे दुरावा कधी करू नये. अहंकारामुळे प्रेम कमी होते, म्हणून प्रेमात कधीही वैवाहिक जीवनात अहंकार करू नये. दोघांनीही सहमत असावे. प्रत्येक ठिकाणी निर्णय घेताना एकमेकांची सहमती आवश्यक असावी. एकमेकांची माफी मागण्याची वेळ जरी आली तरीही ती मागून माफ करावे, कारण त्यामुळे वैवाहिक जीवन कायम दूरपर्यंत टिकते आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील आनंदही घेता येतो. एकत्र राहण्यासाठी प्रेम व्यक्त करा, कारण ती देवाने दिलेली एक सुंदर भेट आहे. एकमेकांसोबत अधिक वेळ घालवा.
परस्परांचे अधिक संवाद वाढवा, कारण त्यामुळे तुम्ही एकमेकांना अधिक समजून घ्याल. वैवाहिक जीवनातील काही कटकटी, त्रास ज्यांना कुणाला होत असतील त्यांनी जर या गोष्टींचे पालन केले तर त्यांच्या आयुष्यातून कितीतरी दूरपर्यंत त्यांना हे त्रास होणार नाहीत आणि वैवाहिक जीवन अगदी शुभचिन्हांनी भरून जाईल आणि आनंदाने फुलून येईल. माता पार्वती आणि शिवशंकराची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात सुख अधिक वाढीस लागते. आज जो कोणी शिवभक्त आणि माता पार्वतीचा भक्त ही कथा ऐकत आहे त्यांच्या जीवनातील सर्व क्लेश आणि खूप काही त्रास जे विवाहाच्या नंतर त्यांच्या आयुष्यात क्लेश निर्माण करत आहे ते सर्व काही आजच्या दिवशी देवाधिदेव महादेव आपल्या आशीर्वादाने संपवून टाकू. जे कोणी भक्तिभावाने ही कथा ऐकत आहे त्यांच्यावर देवांची, पार्वती मातेची निरंतर कृपा राहून त्यांचे वैवाहिक जीवन सुखाने आनंदाने फुलून जाओ. भरभराट आणि आनंद त्यांच्या आयुष्यात येवो. आजच्या या पवित्र दिवशी देवाची, महादेवाची, पार्वती मातेची पूजा अर्चना केल्याने, मनोभावे प्रार्थना केल्याने तुमच्या आयुष्यातील, तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर केल्या जातील. तेव्हा आजचा दिवस अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे आज जोडीने जे कोणी देवाधिदेव महादेव आणि पार्वतीची पूजा अर्चना करतील त्यांच्या वैवाहिक आयुष्यात अत्यंत सुख जे आनंददायक आहे त्यांचे सुख अधिकाधिक वर्षोनुवर्ष वाढत राहील. ते कुटुंब निरंतर त्यांच्या प्रेमाने आणि आनंदाने फुलून येईल. देवाधिदेव आणि पार्वती मातेचा आशीर्वाद निरंतर त्यांच्या सौभाग्यात वृद्धी करेल. त्यांच्या जीवनातील क्लेश, कलह दूर होतील. जर तुम्हाला या दोन्ही कथा आवडल्या असतील तर आज याला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. ही पावन कथा शेअर केल्यामुळे तुम्ही अधिक भाग्यशाली व्हाल. देवाधिदेव महादेव आणि पार्वती माता निरंतर तुमचे कल्याण करो. तुमची सुख, समृद्धी आणि कुटुंबातील आनंद अधिकाधिक वाढत जावो ही स्वामी माऊली चरणी आणि माता पार्वती देवाधिदेव महादेव चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.